कर्कदिनानिमित्त यावर्षी 4 फेब्रुवारी 2025 निमित्त मराठवाडा कॅन्सर हॉस्पिटल आणि रिसर्च इन्स्टिट्यूट येथे कर्करोग दिनानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी आमचे कॅन्सर योद्धे, कॅन्सरमधून मुक्त झालेले, बरे झालेले पेशंट्सचा मनोगत, त्यांचा अनुभव, तसेच त्यांना ट्रीटमेंटमध्ये आलेले अडथळे व त्यांनी त्यावर केलेली मात याविषयी चर्चा करण्यात आली. त्याचप्रकारे मराठवाडा कॅन्सर हॉस्पिटल व रिसर्च इन्स्टिट्यूट sambhajinagar येथे उपलब्ध असणाऱ्या अद्ययावत यंत्रणा, कॅन्सरचे उपकरणं, तसेच नवीन नवीन पेशंटच्या सुखसोयीसाठी उपलब्ध असलेले नवीन नवीन इंजेक्शन, टार्गेटेड किमोथेरपी याबद्दल माहिती देण्यात आली. तसेच पेशंट त्यांचे मनोगतही या ठिकाणी व्यक्त करून बाकी माहिती, त्यांचा आजार व जनजागरण या ठिकाणी करण्यात आली.
सर, मराठवाडा कॅन्सर
ब्रेस्ट कॅन्सर आहे म्हणून पहिले खूप हल्ले हल्ले म्हणजे नुसते हल्ले नाही, हा विचार आला की हा मला का बरं झाला,
आवाज बड़ा, आवाज आवाज इसका.
हा मला का बरं झाला आणि कशामुळे झाला, मी इतकी ॲक्टिव्ह आहे, सगळे आहे, मग का बरं झाला असेल हा मला रोग. मग माझ्या मनाने प्रश्न आला की आपण आता नुसते याला त्याला विचारण्यात काही अर्थ नाही, कारण जर शेजाऱ्यांना कळालं तर हे मला कसे बघतील, हा विचार माझ्या मनामध्ये आला. मग मला ह्या सरांचा नंबर मिळाला होता, मी इथे फोन करून आले मराठा कॅन्सर हॉस्पिटलमध्ये. जेव्हा माझे ऑपरेशन ऑलरेडी माझं झालेलं होतं बजाज हॉस्पिटलमध्ये, पण तिथे प्रत्येक वेळेस गेलं आणि मला ह्या इथे जा चाचणीला, तिथे जा चाचणीला, सतत फिरण्यात येऊ लागलं. त्याच्याने एक तर ऑपरेशन झाल्यामुळे माझी मनस्थितीही ठीक नव्हती. मग मला इथे कळालं की इथे सगळ्या चाचण्याही होता. इथल्या सरांशी बोलण्याने माझा कॉन्फिडन्स वाढला. सर म्हणले तुम्ही ऑलरेडी एवढ्या मजबूत आहेत, तुम्हाला काही कॉन्फिडन्सची गरज नाही देण्याची. पण हे मला त्यांच्या बोलण्यातूनच मिळालेलं आहे. वर पुन्हा सरांना प्रत्येक वेळेस इरिटेट करण्याचा स्वभाव झाला होता माझा, की मला हा आजार का बरे, त्याच्यामध्ये मला कावीळ झाला, हे झालं, सरांना विचारू विचारू परेशान करू लागली. पण सरांकडून चौथ्या स्टेजचा जेव्हा कॅन्सर मला कळाला होता त्यावेळेस माझं जी विचार करण्याची शैली होती ती वेगळी होती. अजून मी त्याच्यातून बरी नाही झाली, पण आत्ता विचार करण्याची शैली माझी अलग आहे. आणि हे जरी प्रायव्हेट hospital आहे, पण याच्यामध्ये मुख्यमंत्री सहायता निधीतून मला मदत मिळाली. आणि जसं सरकार मदत करते दुसऱ्या हॉस्पिटलला, तसं ह्या हॉस्पिटललाही मदत करण्यात आहे. जसं आरोग्य मित्र म्हणून दुसरीकडे चालतं राशन कार्ड, तसं ह्या हॉस्पिटललाही काही ना काही सरकारकडून मदत व्हावं हे मला म्हणणं आहे. ग्रामीण भागातून इतके लोक येतात, छत्रपती संभाजीनगरमध्ये यायला खूप मुश्किल होते आणि प्रत्येक वेळेस पुणे मुंबई गाठणं आपल्यासारख्यांना सर्वसामान्यांना सोपे नसते. प्रत्येकजण नोकरी करते, नोकरी वर्गदार जास्त आहे इथे. ग्रामीण भागातले लोकही आपले कामधंदा सोडून सगळं येणं, पुणे मुंबई गाठणं शक्य नाही, म्हणून छत्रपती संभाजीनगरमध्ये यावे हे मला म्हणणं आहे.
लक्षात आहेत आमच्या, कारण की मी जेव्हा माझं शिक्षण संपून पुन्हा वापस aurangabad ला आलो होतो 2018मध्ये, मी शिकून आल्यानंतर केलेलं माझं पहिलं ऑपरेशन आहे आमच्या भाई 2018मधलं.
नंबर 1 7 साल हो गया.
नहीं नहीं, अरे मेरे को नहीं, अरे मेरे को अच्छा, मेरे को नहीं, हाँ बस मेरा क्या तुम्हारा क्या एक ही
वो तुम्हारा चल.
तुम्हारा तुम्हारा रह जाएगा मेरा.
उलटा ये साथ.
2025 4 फेब्रुवारी. तर या दिनाच्या म्हणजे सोहळा साजरा करण्यासाठी जमलेले सर्व पत्रकार बंधू, इथे उपस्थित असलेले सर्व कर्करोग योद्धे ज्यांनी कर्करोगावर पूर्णपणे मात केलेली आहे, तसेच आमचा स्टाफ, या सर्वांचा मी आभार व्यक्त करतो. कर्करोग आणि त्याच्या संबंधित काही मिथक आहेत की ज्याच्यामध्ये म्हणजे समाजामध्ये अशी भावना आहे की कर्करोग झाला म्हणजे तो काही मृत्यूदंड आहे का? तर कर्करोग हा आताच आपण तिन्ही डॉक्टरांनी, जसं आमच्या संचालक मंडळातील डॉक्टरांनी सांगितलं की कर्करोग हा काही मृत्यूदंड नाही आणि हे मिथक पुसण्यासाठीच आपण इथे जे कर्करोगमधून बरे झालेले पेशंट आहेत, प्रतिकात्मक रित्या सर्व पेशंट नाही पण जे पेशंट इथे येऊ शकलेत अशा पेशंटला बोलवलं आहे, जेणेकरून समाजामध्ये एक मेसेज जावा की कर्करोग हा पूर्णपणे बरा होऊ शकतो. कर्करोग म्हणजे मृत्यूदंड नाही. कर्करोगाचा प्रत्येक पेशंट हा मृत होईल असे नाही. तर कॅन्सर हा अर्ली स्टेजमध्ये डिटेक्ट झाला, स्टेज 1, स्टेज 2, त्याच्यासाठी जसं की ओम मुंडे सरांनी सांगितलं की कॅन्सर स्क्रीनिंग हे खूप इम्पॉर्टंट आहे. जे पाश्चात्य देश आहेत त्याच्यामध्ये कर्करोगाचं स्क्रीनिंग जे आहे ते भरपूर मोठ्या प्रमाणावर होतं आणि त्याच्यामुळे तिकडे कॅन्सर हा अर्ली स्टेजमध्ये डिटेक्ट होण्यामध्ये मदत होत आहे. तर हे ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी समाजावर बिंबवणं हे खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून पेशंटला कुठलेही कर्करोग सदृश सिम्पटम्स असतील तर त्यांनी म्हणजे ते लपून न ठेवता त्याच्यासाठी समोर येणं गरजेचं आहे. जसं की महिलांमध्ये स्तनांमधील गाठी असतील, अंगावरून होणारा रक्तस्राव असेल किंवा बऱ्याचशा अशा गोष्टी असतात की ज्याच्यामध्ये आपण म्हणजे लाजेपोटी म्हणा, भीतीपोटी म्हणा, ते दाखवत नाही किंवा घरच्यांसोबत सुद्धा त्या गोष्टी शेअर करत नाही. आणि जेव्हा एक खूप जास्त त्रास होतो त्यावेळेस आपण रुग्णालयामध्ये किंवा दवाखान्यामध्ये पोहोचत असतो. तर ज्यावेळेस ह्या गोष्टी म्हणजे समाजामधून भीती निघून जाईल की बाबा कॅन्सर हा काही मृत्यूदंड नाही आहे किंवा कॅन्सर जरी झाला तरी त्याच्यावरती आपण मात करू शकतो आणि इतर आजारांसारखाच हा देखील एक आजार आहे, हे जेव्हा आपण समजून घेऊ की बऱ्याच वेळेस ग्रामीण भागामध्ये असं असतं की म्हणजे एखाद्या महिलेला किंवा एखाद्या माणसाला कॅन्सर असेल तर बऱ्याच वेळेस लोक सांगतात की त्यांच्यासोबत म्हणजे बोलत नाहीत किंवा त्यांना थोडंसं वाळीत टाकल्यासारखं होतं की बाबा यांना कॅन्सर आहे, यांच्यासोबत बोलायचं कसं, यांच्या घरी कसं जायचं, यांच्यासोबत जेवण कसं करायचं. तर ह्या बऱ्याचशा गोष्टी असतात. घरातल्या घरातसुद्धा बऱ्याच वेळेस असं होतं की आम्हाला प्रश्न विचारला जातो की बाबा ह्या आमच्या फॅमिली मेंबरला कॅन्सर आहे तर त्याच्यासोबत आम्ही राहू शकतो का, त्याच्यासोबत जेवण करू शकतो का, त्याच्यासोबत जेवण केल्याने किंवा राहिल्याने कॅन्सर हा आम्हाला होईल का किंवा लहान बाळांना होईल का. तर हे असं काहीही नाही आहे. कॅन्सर हा एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे कधीही ट्रान्सफर होत नाही. त्यामुळे एका व्यक्तीपासून घरातील दुसऱ्या फॅमिली मेंबरला कॅन्सर होण्याचा धोका हा नसतो. त्याच्यामुळे फॅमिली मेंबर्स जे आहेत यांनी तर म्हणजे त्या पेशंटला सपोर्ट केलाच पाहिजे, पण समाजाने सुद्धा ह्या गोष्टीमधून आता पुढं येणं हे गरजेचं आहे, जेणेकरून कॅन्सरवरती उपचार घेण्यासाठी किंवा तो अर्ली डिटेक्शनसाठी समाजाचा सहभाग हा महत्त्वाचा आहे. कारण एकटा डॉक्टर किंवा एकटा इन्स्टिट्यूट हे याच्यामध्ये जास्त काही करू शकत नाही. जेव्हा समाजाचा सहभाग वाढेल त्यावेळेस नक्कीच कॅन्सर हा अर्ली स्टेजला डिटेक्ट होईल आणि कॅन्सरचे रुग्ण हे बरं होण्याचं प्रमाण जे आहे ते अधिक अधिक उत्तरोत्तर वाढत जाईल. तर कॅन्सर पुन्हा एक प्रश्न असतो की कॅन्सर हा म्हणजे संसर्गजन्य आहे का, त्याचं उत्तर तर मी आता दिलंच. बऱ्याच वेळेस प्रश्न असा विचारला जातो की कॅन्सर हा म्हणजे शुगर किंवा शुगरजन्य पदार्थांचा जास्त उपयोग केला किंवा ते अवॉइड केला तर कॅन्सर टाळता येऊ शकतो किंवा त्याच्यामुळे कॅन्सर होतो का. तर असं काही नाही आहे की साखर ही खाल्ल्याने कॅन्सर होतो किंवा ज्या कर्करोग रुग्णांना म्हणजे कर्करोग आहे अशांनी साखर बिलकुलच खाल्ली नाही तर कॅन्सर एकदम बरा होतो का. तर बऱ्याच संशोधनामध्ये असं दिसून आलेलं आहे की हे जे आहे गृहीतक हे चुकीचं आहे. आणि पण त्याचसोबत असंही आहे की समजा साखरेचं प्रमाण आपण जास्त प्रमाणात घेतोय तर बऱ्याचशा गोष्टी त्यामध्ये तुमचं ओबेसिटी किंवा कॅलरीज इंटेक जो आहे तो वाढतो आणि ओबेसिटी वाढल्यामुळे ती एक कॅन्सर होण्यासाठी रिस्क फॅक्टर आहे. तर हे असे काही मिथक्स आहेत, हे आपण आजच्या दिवसाचं औचित्य साधून समाजामधून दूर केले पाहिजेत व अधिकाधिक रुग्णांनी कॅन्सरकडे न भीता, न डगमगता त्याला सामोरं जायला पाहिजे, जेणेकरून अधिकाधिक पेशंट हे बरे होतील. धन्यवाद.
पॅप्समेअर नावाची टेस्ट गर्भाशयाच्या पिशवीच्या मुखाचा म्हणजे सर्वायकल कॅन्सर त्यासाठी अवेलेबल आहे. त्या व्यतिरिक्त लंग कॅन्सरसाठी लो डोस CT scan हे पण अवेलेबल आहे. तर आपण कॅन्सर स्क्रीनिंग जर अवेअरनेस वाढवलं भारतामध्ये तर झिरो स्टेजमध्ये कॅन्सरला डिटेक्ट करून आपण रुग्णांना जास्तीत जास्त आयुष्य देऊ शकतो. त्या व्यतिरिक्त जर पेशंट स्टेज 1, 2 किंवा 3 म्हणजे पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या टप्प्यात जर पेशंट आमच्याकडे आला तर आम्ही त्याला पूर्णपणे बरा करू शकतो. पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यात जास्त करून आपण ऑपरेशनचा पर्याय निवडतो. तिसऱ्या टप्प्यामध्ये आपण किमोथेरपी किंवा रेडिएशन थेरपी देऊन आधी त्याला कमी करतो आणि पहिल्या किंवा दुसऱ्या टप्प्यात आणून मग ऑपरेशन करतो. अशा प्रकारे रुग्णांना आपण बरं करू शकतो. आता राहिला विषय चौथ्या टप्प्याचा. चौथ्या टप्प्यात बरेच जण आपल्याला गैरसमज आहे की कॅन्सर चौथ्या टप्प्यात गेला तर बरा होऊ शकत नाही, पण आता नवीन खूप साऱ्या प्रकारच्या टार्गेटेड थेरपी, इम्युनोथेरपी, किमोथेरपी हे आलेले आहेत, ज्याच्यामध्ये जेणेकरून आपण चौथ्या स्टेजच्या पेशंटला पण 5-6 वर्ष, 10 वर्ष, कधी कधी आपण 15-20 वर्ष पण आयुष्य देऊ शकतो. किंवा काही काही कॅन्सरमध्ये जसं थायरॉइड कॅन्सर आहे त्याच्यामध्ये चौथ्या स्टेजमध्ये पण आपण पेशंटला ठीक करू शकतो. त्यामुळं समाजात जो गैरसमज आहे की कॅन्सर झाला किंवा तो चौथ्या स्टेजचा असेल तर पेशंट वाचतच नाही, तर असं काही नाही आहे. बऱ्यापैकी आपण त्याची ट्रीटमेंट करू शकतो आणि रुग्णांना जास्तीत जास्त आयुष्य देऊ शकतो. मराठवाडा कॅन्सर हॉस्पिटल येथे सर्व प्रकारचे आपल्याकडे स्क्रीनिंग फॅसिलिटीज अवेलेबल आहेत. त्यामध्ये मॅमोग्राफी, इयरली मॅमोग्राफी आहे ब्रेस्ट कॅन्सरसाठी, त्याचा अवेअरनेस आपण केलं पाहिजे. सर्वायकल कॅन्सरसाठी पॅप्समेअर नावाची टेस्ट आहे, त्याचा अवेअरनेस केलं पाहिजे. त्या व्यतिरिक्त आम्ही इथे सर्व प्रकारच्या एंडोस्कोपीज करतो, ब्रॉन्कोस्कोपीज, अप्पर GI म्हणजे अन्ननलिकेची एंडोस्कोपी, कोलोनोस्कोपी, मोठ्या आकाराची एंडोस्कोपी, लॅरिंगोस्कोपी, ह्या सर्व प्रकारच्या स्कोपी पण आम्ही इथे करतो. त्या व्यतिरिक्त आपल्याकडं मॉड्युलर ऑपरेशन थिएटर आणि ॲडव्हान्स लॅप्रोस्कोपिक सर्जरी, ज्याचं उदाहरण आहे की आम्ही आजच एक किडनी कॅन्सरचं तिसऱ्या स्टेजच्या पेशंटचं लॅप्रोस्कोपीनं रॅडिकल नेफ्रेक्टॉमी हे ऑपरेशन केलेलं आहे. ते खूपच डिफिकल्ट ऑपरेशन होतं आणि त्याच्यामध्ये जवळपास 1 ते 1.5 किलोची आम्ही गाठ काढलेली आहे दुर्बिणीने. तर हे अशा प्रकारचं आपण रिसेंट ॲडव्हान्सेसमध्ये बरेच अग्रेसर आहोत आणि आमचा प्रयत्न राहील की यापुढे पण आम्ही रोबोटिक सर्जरी म्हणा किंवा ॲडव्हान्स लॅप्रोस्कोपिक सर्जरी म्हणा, थोरॅकोस्कोपिक सर्जरीज म्हणा, याच्यामध्ये इंट्रोड्यूस करून आम्ही जास्तीत जास्त रुग्णांना कसं आयुष्य वाढवू आणि कमीत कमी त्रासामध्ये. त्या व्यतिरिक्त एक पॅलिएटिव्ह केअर डिपार्टमेंट पण आपल्याकडे आहे, ज्याच्यामध्ये की आपण म्हणतो आता चौथ्या स्टेजचा कॅन्सर आहे पेशंटचा, तर काही करून काय फायदा, घरी घेऊन जावा. पण चौथ्या स्टेजमध्ये पॅलिएटिव्ह केअरचा अर्थ असा असतो, कमीत कमी त्रासामध्ये जास्तीत जास्त आयुष्य आपण पेशंटला कसं देऊ. तर पॅलिएटिव्ह केअर डिपार्टमेंट आमच्याकडे मुळे सर आणि नागोरे सर बघतात. त्यामुळं इवन चौथ्या स्टेजच्या पेशंटला पण आम्ही खूप चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट करून त्यांचा त्रास खूप चांगल्या प्रकारे कमी करू शकतो आणि त्यांना जास्तीत जास्त आयुष्य देऊ शकतो. हे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.